नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अश्विनी सुभाषराव नरवडे, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, अंकुशनगर, जिल्हा जालना, आपल्या सर्वांचे व्हर्च्युअल क्लासमध्ये स्वागत करत आहे. आज आपण वर्ग 10वी विज्ञान भाग 1 मधील प्रकाशाचे अपवर्तन या घटकाविषयी अभ्यास करणार आहोत. यामधील प्रकाशाचे अपवर्तन आणि अपवर्तनाचे नियम हा घटक आपण अभ्यासणार आहोत. बघा, मागील इयत्तेपर्यंत आपण प्रकाशाविषयी अनेक माहिती बघितली. प्रकाशाची निर्मिती, प्रकाशाचे परावर्तन, परावर्तनाचे नियम, त्याचबरोबर छाया निर्मिती कशी होते, छाया निर्मिती झाल्याच्या नंतर वस्तूच्या स्थानानुसार स्रोताच्या सापेक्ष ती कशी बदलते, ह्या सगळ्याचा अभ्यास आपण इयत्ता 9वीपर्यंत केलेला आहे. आजच्या तासिकेमध्ये याची आपण उजळणी पुन्हा करणार आहोत PPTच्या द्वारे. बघा, आपण सर्वात प्रथम एक व्हिडिओ बघूया. बघा, यामध्ये ग्लास घेतलेला आहे, ग्लासमध्ये पेन्सिल ठेवत आहे आणि आता यामध्ये आपण थोडे पाणी ॲड करूया. ग्लासाच्या अर्ध्यापर्यंत आपण पाणी घेतलेले आहे. जसे आपण पाणी ॲड केले तसे आपल्याला पेन्सिल तुटलेली दिसली. बघा, दिसते तुटलेली, दिसते ना तुटलेली? खरंच तुटलेली आहे का? तर नाही, फक्त ती आपल्याला तुटलेली दिसत आहे. असं का दिसत आहे हा एक प्रश्न. आणि दुसरा, बघा, आपण स्विमिंग पूल किंवा भरलेला हौद, भरलेली बकेट, पाण्याने भरलेली बकेट बघतो, त्यावेळेस आपल्याला त्याचा पृष्ठभाग हा थोडा वर आल्यासारखा दिसतो. म्हणजे जेव्हा आपण स्विमिंग पूलमध्ये बघतो त्यावेळेस पृष्ठभाग वरती आलेला असतो, परंतु आपण ज्यावेळेस त्यामध्ये उतरतो तेव्हा पाणी हे खूप वर आहे, अगदी आपल्या गळ्यापर्यंत ते पाणी येतं. म्हणजे काय, तर पृष्ठभाग हा वर आलेला दिसतो, परंतु पाण्यात उतरल्यानंतर तो तितकासा वर नसतो, तो अगदी खोल असतो.
खरोखरच खोल असतो का? तर हो, पण आपण ज्यावेळेस वरतून बघतो त्यावेळेस तो खोल दिसत नाही. असे का होत असेल? हा देखील एक प्रश्न आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या तासिकेमध्ये शोधणार आहोत. बघा, इयत्ता 9वीमध्ये आपण प्रकाशाचे परावर्तन हा घटक अभ्यासलेला आहे. तर ही अंधारी खोली असती आणि यामध्ये या मुलांनी प्रवेश केला असता तर याला या घरातल्या या रूममधल्या कुठल्याच वस्तू दिसल्या नसत्या, बरोबर? परंतु त्याने जर लाईट लावला असता तर त्याला ह्या सगळ्या वस्तू दिसल्या असत्या. समजा हा राजू घरात आल्यानंतर अंधार आहे आणि लाईट लावल्यानंतर प्रकाश झाला. या घरामध्ये असलेला बेड त्याला दिसला. का बरं दिसला? सोपं आहे. प्रकाश जो आहे तो बेडवर पडला आणि बेडवरून राजूच्या डोळ्यात गेला, बरोबर ना? मग राजूच्या डोळ्यात गेलेल्या प्रकाशाने मेंदूकडे संदेश पाठवला. मेंदूने त्यावर प्रक्रिया केली आणि बेडची प्रतिमा त्याच्या मेंदूमध्ये तयार झाली आणि राजूला तो बेड दिसला, बरोबर? का दिसला? सोपं आहे, प्रकाशामुळे दिसला, बरोबर ना? किती सोपं आहे ना? प्रकाश डोळ्यात जातो, तिथून मेंदूकडे संदेश पाठवतो, मेंदू त्यावर प्रक्रिया करतो, त्या वस्तूची प्रतिमा तयार करतो आणि ती वस्तू आपल्याला दिसते. त्याच प्रकारे घरामध्ये असलेली, रूममध्ये असलेली खुर्ची किंवा इतर वस्तू सुद्धा अशाच पद्धतीने त्याला दिसल्या असते, बरोबर आहे? मग आपण असे म्हणू शकतो का की प्रकाश आपल्याला सर्व गोष्टी बघण्यासाठी मदत करतो? अगदी जगामध्ये असलेल्या सगळ्या वस्तू आपल्याला प्रकाशामुळेच दिसतात, बरोबर आहे? पण मूळ प्रश्न काय आहे तर हा प्रकाश म्हणजे नेमकं काय? What is light? प्रकाश म्हणजे काय? आणि आज आपल्याला तेच बघायचं आहे. प्रकाश म्हणजे नेमकं काय? लहानपणापासूनच आपण ऐकत आलेलो आहे, प्रकाश आहे, प्रकाश एक स्रोत आहे वगैरे वगैरे, हे सर्व आपण ऐकत आलेलो आहे. पण प्रकाश म्हणजे नेमकं काय हे समजून घेण्याचा अगोदर आपण प्रयत्न करूया. थोडंसं तुम्हाला अवघड वाटेल, पण एक गोष्ट लक्षात घ्या आणि ही गोष्ट व्यवस्थित ऐका, नक्कीच समजेल. यामध्ये फक्त बेसिक सांगणार आहे, बाकी सर्व तुम्हाला 11th 12thला आहे, ठीक आहे. आता लाईट जो आहे किंवा प्रकाश जो आहे तो दोन गोष्टीपासून बनलेला असतो. समजा ही एक वेव्ह आहे, ही दोन गोष्टीपासून बनलेली आहे, विद्युत आणि चुंबक. विद्युत क्षेत्र आणि चुंबक क्षेत्र म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह म्हणजे प्रकाश.
एक इलेक्ट्रो म्हणजे विद्युत क्षेत्र आणि दुसरं मॅग्नेटिक म्हणजे चुंबकीय क्षेत्र, ह्या दोन्हींपासून ती बनलेली आहे. प्रकाशाव्यतिरिक्त आपण X ray, gamma ray, radio wave ह्या सगळ्या ऐकलेल्या आहेत, बरोबर आहे. आपल्यामध्ये घरामध्ये असलेला किंवा आपल्याकडे असलेला मोबाईल किंवा टाटा स्काय टीव्हीचं कनेक्शन, सिग्नल, नेटवर्क हे सगळं काय आहे तर हे देखील इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आहे. म्हणजेच काय तर विद्युत चुंबकीय लहरी आहेत, पण ते आपल्याला दिसत नाही आणि प्रकाश जो आहे तो आपल्याला दिसतो, एवढाच त्यामध्ये फरक आहे. आता या वेव्ज बघा, यामध्ये काही उंच डोंगर आहे आणि काही खोल दरी आहे. उंच डोंगर जे आहे त्याला आपण क्रेस्ट म्हणू आणि जी दरी आहे किंवा जो खोल भाग दिसतो त्याला आपण ट्रफ म्हणूयात, बरोबर आहे. आता क्रेस्ट आणि ट्रफ हे दोन्ही मिळून वेव बनत असते, म्हणजे दरी आणि डोंगर हे दोन्ही मिळून काय होतं त्या ठिकाणी एक वेव बनते. अशा पद्धतीने एक क्रेस्ट व एक ट्रफ यामध्ये असलेलं जे अंतर आहे हे अंतर याला आपण वेवलेंथ म्हणजेच तरंग लांबी असे म्हणू किंवा असे म्हणतात. एक क्रेस्ट आणि एक ट्रफ त्यातील जे अंतर असते त्याला वेवलेंथ म्हणजेच तरंग लांबी असे म्हणतात किंवा त्याला एक वेव, एक तरंग असं सुद्धा म्हटलं जातं. समजा हा ए पॉइंट आहे व ही वेव डावीकडून उजवीकडे काय होतीये, पास होती अशा पद्धतीने. एका सेकंदात पॉइंट ए पासून किती वेव्ह जातात त्याला म्हणायचं फ्रिक्वेन्सी, म्हणजे त्या तरंगाची वारंवारिता. समजा या ए पॉइंट पासून एका सेकंदामध्ये एक वेव जात असेल तर वारंवारिता 1. त्या ए पॉइंट पासून एका सेकंदामध्ये 5 वेव जात असतील तर वारंवारिता 5, 10 वेव जात असेल तर वारंवारिता 10. अशा पद्धतीने ए पॉइंट पासून एका सेकंदामध्ये किती लहरी किंवा किती वेव्स पास होतात त्याला म्हणायचं वारंवारिता. आता मी काय करते, ह्या वेव्स ज्या आहे याची आम्ही थोडी कमी करते. ह्या वेव्स ज्या आहेत त्या मी कमी केली, म्हणजे काय तर मी तरंग लांबी कमी केली. बघा ही तरंग लांबी पहिल्या वेव्सपेक्षा ही तरंग लांबी काय केली मी कमी केली. स्पीड तीच ठेवली आणि तरंग लांबी जर आपण कमी केली, छोटी केली तर कसं दिसेल बघा, एका सेकंदामध्ये जास्त वेव्स काय होतील त्या ठिकाणावरून पास होतील, म्हणजे काय तर वारंवारिता वाढेल. स्पीड तीच पण तरंग लांबी आणि वारंवारिता ह्यांच्यामध्ये व्यस्त प्रमाण निर्माण झालं. तरंग लांबी कमी केली तर वारंवारिता वाढेल आणि तरंग लांबी वाढवली तर वारंवारिता कमी होईल.
आणखीन एक गोष्ट आपण आतापर्यंत शिकत आलो आहोत किंवा मागील इयत्तेपर्यंत तुम्हाला सांगितलं असेल प्रकाशाचा अभ्यास करत असताना, साधारणपणे प्रकाश हा सरळ रेषेत प्रवास करतो, बरोबर आहे. आता आपण आपल्या मेन मुद्द्यावर येऊया. चला समुद्र बघायला जाऊया. वरती आहे हवा, खाली आहे पाणी. हवा एक पारदर्शक माध्यम आहे, तसंच पाणी सुद्धा काय आहे, एक पारदर्शक माध्यम आहे. बघा आता हवेमध्ये एक पक्षी उडत आहे आणि खाली पाण्यामध्ये एक स्कूबा ड्रायव्हर स्विमिंग करत आहे किंवा पोहत आहे. आता या स्कूबा ड्रायव्हरला हवेतील उडणारा पक्षी पाण्यातून दिसेल का? हो, नक्कीच दिसेल. केव्हा दिसेल? जेव्हा या पक्षाकडून परावर्तित झालेला प्रकाश ह्या स्कूबा ड्रायव्हरच्या डोळ्यात जाईल, तेव्हा डोळ्याकडून संदेश मेंदूकडे जाईल, मेंदूमध्ये पक्षाची प्रतिमा तयार होईल आणि स्कूबा ड्रायव्हरला पक्षी दिसेल. ही सगळी प्रोसेस आपण शिकलो, बरोबर? आणि आपण हे देखील बघितले की प्रकाश सरळ रेषेत प्रवास करतो. पण बघा, जेव्हा माध्यम बदलते तेव्हा प्रकाश सरळ रेषेत प्रवास करत नाही. माध्यम जर तेच असेल तर प्रकाश सरळ रेषेत प्रवास करतो, परंतु माध्यम जर बदललं तर प्रकाश हा सरळ रेषेत प्रवास करत नाही, तर तो काय करतो, आपली दिशा थोडीशी बदलतो. म्हणजे पक्षाकडून परावर्तित झालेला प्रकाश किरण हा या स्कूबा ड्रायव्हरच्या डोळ्यात जायला हवा, तो जात नाही. तो काय होतो, थोडासा सरळ जायला हवा, तो सरळ जात नाही, तो थोडासा वाकतो आणि त्याची दिशा थोडीशी बदलते. बघा एकदम सोपं आहे. माध्यम बदललं की प्रकाश आपल्या मार्गक्रमणाची दिशा बदलतो. ठीक आहे, आता मी तुम्हाला दुसरा किरण दाखवते जो या पक्षाकडून येतो आणि स्कूबा ड्रायव्हरच्या डोळ्यामध्ये जातो. ठीक आहे, प्रकाश किरण आला, स्कूबा ड्रायव्हरच्या डोळ्यामध्ये गेला, स्कूबा ड्रायव्हरला पक्षी दिसला. काय झालंय, या ठिकाणी प्रकाश जो आहे तो थोडासा बाकलेला आहे. पण स्कूबा ड्रायव्हरला थोडंच माहिती आहे, त्याच्या मेंदूला थोडंच माहित आहे की प्रकाशाने आपली दिशा बदलली. मेंदूला थोडंच प्रकाशाचं अपवर्तन समजतं. मेंदूला काय वाटतं की प्रकाश ज्या ठिकाणापासून येतो तिथेच वस्तू आहे. म्हणजे बघा या ठिकाणावरून, मग स्कूबा ड्रायव्हरला वाटतं या ठिकाणावरून पक्षी काय होतोय, उडतोय. तर ही जी काही पहिली पोझिशन आहे ती आहे वस्तू आणि याला आपण म्हणणार वस्तूची प्रतिमा, जी त्या स्कूबा ड्रायव्हरला पाण्याखालून दिसत आहे. आता हे सर्व का होतंय, तर प्रकाशाच्या अपवर्तनामुळे होत आहे. माध्यम बदलले तर प्रकाशाची दिशा बदलेल. मग आता या ठिकाणी तुम्हाला एक प्रश्न पडायला हवा. बघा, माध्यम बदललं तर प्रकाशाची दिशा पण बदलली, म्हणजेच काय, तर प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना त्याची मार्गक्रमणाची दिशा बदलते आणि यालाच प्रकाशाचे अपवर्तन म्हणतात. आता या ठिकाणी तुम्हाला एक प्रश्न पडायला हवा की प्रकाश आपली दिशा का बदलतो, काय गरज पडली त्याला दिशा बदलायची माध्यम बदलत असताना?
बघा, हवा विरल माध्यम म्हणजे हवेचे कण जे आहेत ते अणुमध्ये, जे कण आहेत म्हणजे जे काही अणू आहेत ते हवेमध्ये दूर दूर असतात आणि पाण्यामध्ये त्याच्या मानाने ते जवळजवळ असतात, बरोबर आहे. तर जेव्हा प्रकाश विरल माध्यमातून घन माध्यमात प्रवास करतो, त्या विरल माध्यमातून घन माध्यमात ज्यावेळेस प्रकाश प्रवास करतो तेव्हा त्या ठिकाणी प्रकाशाची स्पीड ही कमी होते. आता असं काय घडलं असेल की प्रकाशाला आपली स्पीड कमी करावी लागली असेल किंवा प्रकाशाची स्पीड जी आहे ती बदलली असेल. बघा, आतापर्यंत आपल्याला सर्वांना हेच उत्तर माहीत आहे की ट्रॅफिकमधून आपण गाडी चालवत असतो, गाड्या जवळजवळ असतात, त्यातून रस्ता काढायचा असेल तर आपल्याला आपली स्पीड कमी करावी लागेल, बरोबर ना. प्रकाश घनमाध्यमात जात असेल तर त्या ठिकाणी खूप जवळजवळ मॉलिक्यूल असतात आणि प्रकाश एका मॉलिक्यूलवरून दुसऱ्या मॉलिक्यूलवर किंवा एका अणुवरून दुसऱ्यावर आदळत असतो आणि रस्ता काढत जात असतो, म्हणून तो आपली स्पीड कमी करतो, बरोबर. पण हे खरं उत्तर नाहीये. खरं उत्तर तुम्हाला मी सांगते, थोडंसं लक्षपूर्वक ऐका. बघा, पाणी हे मॉलिक्यूलपासून म्हणजे रेणूपासून बनलेले आहे, रेणू हा अणुपासून बनलेला आहे आणि अणूच्या भोवती इलेक्ट्रॉन्स फिरत असतात. आता या इलेक्ट्रॉनकडे लक्ष द्या. इलेक्ट्रॉनवर कोणता प्रभार असतो? तर इलेक्ट्रॉनवर ऋण प्रभार असतो, हे आपल्याला माहित आहे. ही आहे प्रकाशाची लहर किंवा प्रकाश, विद्युत चुंबकीय लहरी आहेत. जेव्हा प्रकाश येतो, प्रकाश म्हणजे काय? विद्युत चुंबकीय लहरी. जी रेड कलरची दाखवली आहे ती विद्युत चुंबकीय लहर आहे, म्हणजे प्रकाश आहे. आता प्रकाशाकडे दोन क्षेत्र आहेत, एक विद्युत आणि एक चुंबकीय क्षेत्र. आता प्रकाशाकडे एक चुंबकीय क्षेत्र आहे आणि ज्या वेळेस हा इलेक्ट्रॉन त्या चुंबकीय क्षेत्रामुळे काय होतो? हलतो, ऑसिलेट होतो, तो स्थिर राहत नाही. जेव्हा इलेक्ट्रॉन हलतो तेव्हा तो इलेक्ट्रॉन सुद्धा स्वतःचं असं एक क्षेत्र निर्माण करतो, एक विद्युत क्षेत्र निर्माण करतो. आणि प्रकाशाच्या चुंबकीय क्षेत्रामुळे इलेक्ट्रॉन हलतो, ऑसिलेट होतो, तो विद्युत क्षेत्र निर्माण करतो, जो या प्रकाशाला काय करतो? विरोध करतो आणि त्याचा परिणाम होतो प्रकाशाची स्पीड ही कमी होते. समजलं इथपर्यंत? आता बघा, आपण सुरुवातीला बघितलेला प्रयोग, पेन्सिल तुटलेली दिसली होती आपल्याला, बरोबर? का असं दिसलं असेल? बघा, ही पेन्सिल पाण्यातील पेन्सिल आहे, या ठिकाणी डोळा आहे.
जो प्रकाश किरण सरळ यायला हवा तो वाकतो. का बरं वाकतो? तर प्रकाशाचे अपवर्तन होते. बघा, हवेतून पाण्यात गेलं तरी दिशा बदलेल आणि पाण्यातून हवेत जाताना सुद्धा काय होईल? प्रकाशाची दिशा बदलेल. म्हणजे माध्यम ज्यावेळेस ज्यावेळेस बदलेल त्या त्यावेळेस प्रकाशाची दिशा बदलेल. तर जो प्रकाश किरण डोळ्यात पोहोचतो तो वाकून पोहोचतो, बरोबर? पण मेंदूला थोडंच माहिती प्रकाश वाकतो, प्रकाशाचं अपवर्तन होतो किंवा प्रकाश दिशा बदलतो. मेंदूला काय वाटतं? ज्या ठिकाणापासून प्रकाश आला त्याच ठिकाणी वस्तू आहे, म्हणजे मेंदूला वाटेल या ठिकाणी आहे. त्या पद्धतीने मेंदूला वाटेल या ठिकाणी वस्तू आहे, पण वस्तू ऍक्च्युली आहे या ठिकाणी. मग डोळा जो आहे तो डोळा वस्तू न बघता त्या वस्तूची प्रतिमा बघत असतो. त्या ठिकाणी वस्तू असते का? तर नाही, त्या ठिकाणी असते वस्तूची प्रतिमा. प्रतिमा ही थोडी बाजूला तयार होते आणि आपल्याला असं दिसतं की ही पेन्सिल काय झालेली या ठिकाणी तुटलेली आहे. आपल्याला तिची प्रतिमा दिसत असते, वस्तू नाही. समजलं अपवर्तन म्हणजे काय? मग प्रकाश माध्यम बदलतो तेव्हा तो मार्गक्रमणाची दिशा बदलतो. आता आपण काचेच्या लादीचा प्रयोग बघूया. बघा, वर हवा माध्यम आहे, मध्ये काच माध्यम आहे आणि पुन्हा खाली हवा माध्यम आहे. ह्या ग्लास स्लॅबला आपण PQRS असं नाव देऊया. PQR आणि S. हा आपात किरण आहे, त्याला AB असं नाव दिलं. आपात किरण जो काचेमध्ये जाणार आहे तो काचेला PQ या ठिकाणी काय करतो? स्पर्श करतो. PQ या ठिकाणी काय करतो? तो स्पर्श करतो. त्या स्पर्श बिंदूला आपण N म्हणूया. ज्या ठिकाणी स्पर्श करतो ती आहे स्तंभिका आणि हा N बिंदू म्हणजे आपात बिंदू. आपात किरण व स्तंभिका ह्यांच्यामध्ये कोन तयार होतो, त्याला कोन आय म्हणतात, आपातन कोन. आता हा प्रकाश किरण काचेत जाईल, म्हणजेच काय घडल? तर माध्यम बदलल. हवेमधून काचेत चाललाय म्हणजे विरल माध्यमातून घन माध्यमामध्ये जात आहे. मग काय होईल? तर प्रकाशाचे अपवर्तन होईल, म्हणजेच प्रकाश आपल्या मार्गक्रमणाची दिशा बदलेल. अशा प्रकारे प्रकाश वाकेल. जो रेड कलरचा किरण दिसत आहे तो काचेमध्ये गेल्यानंतर प्रकाशाचा मार्ग असेल, त्यालाच म्हणायचं अपवर्तित किरण. हा अपवर्तित किरण देखील ह्या यन स्तंभिकेशी एक कोन बनवतो, त्याला आपण नाव दिलंय कोन आर. कोन आर काय आहे? तर कोन आर हा अपवर्तित कोन आहे.
आता हा अपवर्तित किरण काचेतून प्रवास करेल आणि काचेच्या खालच्या बाजूतून म्हणजेच ह्या SR ह्या बाजूला देखील स्पर्श करेल. ते सुद्धा एक स्तंभिका आहे, त्याला आपण नाव दिलं यम. त्या ठिकाणी सुद्धा प्रकाश काय होईल, घन माध्यमातून विरल माध्यमामध्ये प्रवास करत आहे. हा अपवर्तित किरण खालच्या स्तंभिकेशी पण एक कोन बनवतो, कोन I1. हा आता बघा, कोन R व कोन I1 एकमेकाच्या विरुद्ध, कोन R व कोन I1 हे एकमेकाच्या कसे आहेत, विरुद्ध आहेत. तर आपण असं म्हणू शकतो की कोन R आणि कोन I1 हे बरोबर आहेत किंवा सारखे आहेत. आता हा अपवर्तित किरण काचेतून बाहेर येतो त्यावेळेस सुद्धा काय होतं, या ठिकाणी त्याचं माध्यम बदलत असल्यामुळे अपवर्तन घडून येतो. म्हणजे काचेतून हवेमध्ये जात असताना सुद्धा पुन्हा त्या प्रकाशाचं अपवर्तन होईल, म्हणजे प्रकाश आपली दिशा बदलेल. या ठिकाणी बाहेर आलेला किरण जो आहे तो आहे MD, त्याला म्हणायचं निर्गत CD, हा या ठिकाणी CD याला म्हणायचं निर्गत किरण. बघा, आपाती म्हणजे आत येतो, हा आपाती आत येतो आणि निर्गत म्हणजे बाहेर निघून जातो. आता निर्गत किरण सुद्धा स्तंभिकेशी एक कोन बनवतो, कोन E, त्याला म्हणायचं अपवर्ती कोन. आता आपाती किरणाचा हा जो मार्ग आहे हा आपाती किरणाचा आहे खरा मार्ग. म्हणजे बघा, समजा जर या ठिकाणी काच नसती तर हा आपाती किरण सरळ या मार्गाने गेला असता, बरोबर आहे. परंतु काच हे माध्यम असल्यामुळे काय झालेलं आहे, प्रकाशाने आपला मार्ग थोडासा बदललेला आहे, त्याचं अपवर्तन झालेलं आहे. पुन्हा काचेतून बाहेर येत असताना या ठिकाणी पुन्हा अपवर्तन झालं. म्हणजे हा जो काही निर्गत किरण आहे, हा निर्गत किरण जर काच नसती तर हा प्रकाश सरळ या मार्गाने बाहेर आला असता. मग आपाती किरणाचा हा खरा मार्ग आहे, बरोबर. समजा काच नसता तर याच मार्गाने तो प्रकाश प्रवास करत करत आला असता. आता निर्गत किरण, हा निर्गत किरण आणि हा असलेला प्रकाशाचा खरा मार्ग, हे दोन्ही जर बघितले तर हे दोन्ही जे आहेत हे दोन्ही एकमेकाला कसे आहेत, समांतर. निर्गत किरण आणि हा खरा मार्ग एकमेकांशी समांतर आहे. पण अपवर्तनामुळे प्रकाशाने काय केलं, आपल्या मार्गक्रमणाची दिशा ही थोडीशी बदलली. बघा, या ठिकाणी काचेच्या लादीतून दोन वेळा प्रकाशाचं अपवर्तन झालं. पहिल्या वेळेस आपाती कोन आय आणि दुसऱ्या वेळेस I1 तयार होतो या ठिकाणी. पहिल्या अपवर्तनातील अपवर्तित कोन आर आणि I1 हे दोन्ही कसे आहेत? बरोबर आहेत. तसेच दुसऱ्या अपवर्तनामध्ये E हा अपवर्ती कोन त्या ठिकाणी तयार होतो, म्हणजे आपण म्हणू शकतो की कोन आय आणि कोन ई हा बरोबर आहे. दोन्ही समांतर बाजू PQ आणि SR ह्या दोन्ही बाजूजवळ प्रकाश किरण काय करतात? समान प्रमाणात आपली दिशा बदलताना दिसत आहे, परंतु त्यांची दिशा जी आहे ती कशी आहे? विरुद्ध आहे. त्यामुळे निर्गत किरण हा आपाती किरणच्या दिशेला समांतर आहे, पण निर्गत किरण म्हणजेच या ठिकाणी असलेला हा जो काही CD, हा जो काही MD आहे, हा निर्गत किरण मूळ मार्गापासून थोडासा काय होतो? विस्थापित होतो. हा प्रकाश किरण अपवर्तनामुळे आपली जागा थोडीशी काय करतो? बदलतो. आता अपवर्तनाचे नियम आपण अभ्यासूया. बघा, ही आहे काचेची लादी, या ठिकाणी आहे हवा माध्यम आणि या ठिकाणी आहे काच माध्यम. हा आहे आपाती किरण, हा आहे अपवर्तित किरण आणि ही आहे स्तंभिका. त्याला आपण CD नाव दिलं. एन बिंदू जवळ तो काचेच्या ह्या PQ ह्या बाजूला काय करतो? छेदतो. ठीक आहे. आपाती किरण ज्या वेळेस हवा माध्यमातून काच माध्यमामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस तो काय करतो? थोडासा वाकतो. त्या ठिकाणी तो आर अपवर्तित कोन तयार करतो. मग काय आहे अपवर्तनाचा नियम? आपाती किरण व अपवर्तित किरण. आपाती किरण म्हणजे हा AN आणि अपवर्तित किरण म्हणजे हा खालचा NB. आपाती किरण व अपवर्तित किरण आपात बिंदूपाशी म्हणजे या N बिंदूपाशी असलेल्या स्तंभिकेच्या म्हणजेच ह्या CDच्या विरुद्ध बाजूस असतात. बघा, ही CD आहे स्तंभिका, ह्या बाजूला आपाती किरण, ह्या बाजूला अपवर्तित किरण, म्हणजे स्तंभिकेच्या दोन्ही विरुद्ध बाजूला असतात. आणि हे तिन्ही म्हणजे कोण? आपाती किरण, अपवर्तित किरण आणि स्तंभिका हे एकाच प्रतलात असतात. आता एकच प्रतल म्हणजे काय ही गोष्ट आपण बघूया थोडीशी. एकच प्रतल म्हणजे समजा तुम्ही एक कागद घेतलेला आहे, त्या कागदावर तुम्ही आपाती किरण काढलाय, अपवर्तित किरण काढलाय आणि स्तंभिका काढली, हे तिन्ही एकाच कागदावर ज्यावेळेस ड्रॉ होतात त्यावेळेस त्याला म्हणायचं ते एकाच प्रतलात आहे. म्हणजे आपाती किरण, अपवर्तित किरण आपात बिंदूपाशी असलेल्या स्तंभिकेच्या म्हणजे सीडीच्या विरुद्ध बाजूला असतात आणि हे तीनही म्हणजेच आपाती किरण, अपवर्तित किरण व स्तंभिका एकाच प्रतलात असतात. त्याचबरोबर दिलेल्या माध्यमाच्या जोडी करता म्हणजे इथे कोणतं माध्यम दिलेलं आहे? पहिलं माध्यम आहे हवा माध्यम, दुसरं माध्यम आहे काच माध्यम. हवा माध्यम आणि काच माध्यम असल्यामुळे ही झाली त्यांची एक जोडी. दिलेल्या माध्यमाच्या जोडीकरिता साइन I व साइन आर ह्यांचे गुणोत्तर स्थिर असते.
आणि आपात कोन I, I म्हणजे आपात कोन आणि आर म्हणजे अपवर्ती कोन. हे आहे अपवर्तनाचे नियम. ठीक आहे, समजलं तुम्हाला इथपर्यंत? कोणाला काही अडचण आहे? तर आज आपण महत्त्वाच्या गोष्टी शिकलो, प्रकाशाचे अपवर्तन आणि अपवर्तनाचे नियम. त्याचबरोबर आपण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ही शिकलो की प्रकाश म्हणजे नेमकं काय, हे पण आपण आज बघितलं. बघा, आज आपण प्रकाश म्हणजे काय बघितलं, अपवर्तनाचे नियम बघितले आणि प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे काय बघितले. तर प्रकाश ज्यावेळेस माध्यम बदलतो त्यावेळेस आपल्या मार्गक्रमणाची दिशा बदलतो, ह्याला आपण म्हटलेलं आहे प्रकाशाचे अपवर्तन. हा प्रयोग सगळ्यांनी घरी करून बघूया आणि नेमकं काय घडतं ते पण आपण अभ्यासूया. त्याचबरोबर निसर्गामध्ये असलेली अशी वेगवेगळी उदाहरणं सुद्धा या प्रकाशाच्या अपवर्तनाशी संबंधित आहेत का, कुठली कुठली उदाहरणं याच्याशी संबंधित आहेत ते आपण शोधूया. आणि ज्या वेळेस प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात बदल जातो त्यावेळेस त्याची स्पीड बदलती, हे तर आपण बघितली. पण त्याची स्पीड नेमकी का बदलती, प्रत्येक माध्यमासाठी त्याची स्पीड वेगवेगळी असेल का, ह्याचाही विचार करायला हवा. रंगानुसार सुद्धा स्पीड बदलती का, याचाही विचार आपण करायला हवा. जोपर्यंत हे समजत नाही तोपर्यंत आपल्याला पुढचा घटक समजणार नाही. त्यामुळे प्रकाश नेमका स्पीड का बदलतो हे समजून घेणं महत्त्वाचं होतं आणि आजच्या तासिकेमध्ये आपण ते बघितले. बघा, तुम्हाला या सगळ्या गोष्टी, हे सगळे प्रश्न पडले असतील की माध्यम बदलल्याच्या नंतर स्पीड का बदलते, रंग बदलल्यानंतर स्पीड का बदलते, कशी बदलते, पृथ्वीवर बदलते तर मग ज्या वेळेस माध्यम बदलेल, विरल असेल तर नेमकं काय घडेल, ह्या सगळ्यांचा अभ्यास आपण पुढच्या तासिकेमध्येच करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका तुम्हाला नक्कीच आवडली असेल. अशा प्रकारचे वेगवेगळे प्रयोग तुम्ही घरी करू शकता. आजच्या तासिकेमध्ये आपण प्रकाशाचे अपवर्तन आणि अपवर्तनाचे नियम, त्याचबरोबर प्रकाश म्हणजे काय ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास केला. धन्यवाद.